मंडळी, आज आपण एकदम सोपी पद्धत वापरून जाळीदार मऊलुसलुशीत उपवासाची इडली आणि नारळाची चटपटीत चटणी बनवणार आहोत. इडली बनवण्यासाठी आपण कसलंही साहित्य तासनतास भिजवणार नाही आहोत की पीठ फर्मंट सुद्धा करून घ्यायचं नाहीये. एकदम सोप्या पद्धतीत बनवता येणारी झटपट होणारी आजची आपली ही जाळीदार मऊलुसलुशीत इडली आहे. तर उपवासाची इडली बनवण्यासाठी आपण सर्वात आधी मिक्सर जारमध्ये एक वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. त्याचसोबत पाव वाटी आपण साबुदाणे घेणार आहोत. साबुदाणे आणि भगर मिक्सरला दळून घेऊयात. तर हे बघा, मी हे दळून घेतलंय. एकदम बारीक पीठ नाही झालं तरीही चालेल. आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक हे पीठ आपण दळून घेतलंय. आता हे पीठ एका भांड्यात काढून घेऊयात. भगर आणि साबुदाण्याचं पीठ आपण या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलंय. ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यायचा आहे, खूप जास्त आंबट दहीचा वापर करायचा नाहीये. दही या पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. दहीमुळे पिठाला छान ओलावा येईल. हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये एक वाटी पाणी ॲड करूयात आणि पिठामध्ये एकजीव करूयात. पिठामध्ये पाणी मिक्स केल्यावर साधारण एक ते दोन मिनिटं एवढं आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पिठामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि इडल्या छान जाळीदार बनतील. एक ते दोन मिनिट फेटून घेतल्यावर यावर झाकण ठेवून आपण हे पीठ पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण उपवासाची नारळाची चटणी बनवणार आहोत. नारळाची चटणी बनवण्यासाठी आपण एक वाटी ओलं खोबरं मिक्सर जारमध्ये घेऊयात. दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं कापून घेतलंय. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. आलं आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नाही वापरली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घ्यायची आहे. तर मी चटणी वाटून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. ही आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पीठ भिजत ठेवून वीस मिनिटं झाली आहेत. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे दळून घेतल्यामुळे पीठ चांगलं भिजलं जातं. ह्यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ ॲड करूयात. मीठ यामध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. आपण हे पीठ फर्मंट न करता झटपट इन्स्टंट इडल्या बनवतोय. त्यासाठी ह्या पिठामध्ये पाव चमचा खायचा सोडा ॲड करूयात.
एक चमचा पाणी यावरती ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी इडली प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. इडलीचं बॅटर प्लेटमध्ये भरून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता ही इडली प्लेट आपण कढईमध्ये ठेवूयात. यावर झाकण ठेवून आपण या इडल्या वीस मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर वीस मिनिटे आपण या इडल्या वाफवून घेतल्यात. चांगल्या वाफल्या आहेत का ते चेक करूयात. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे इडल्या छान वाफल्या गेल्यात. आता ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. इडली प्लेट आपण थंड करून घेतल्यात. ह्यामधल्या इडल्या आपण काढून घेऊयात. हे बघा किती छान हलकी फुलकी जाळीदार इडली बनली आहे. कसलीही पूर्वतयारी न करता आपण या झटपट उपवासाच्या इडल्या बनवून घेतल्यात. सर्व इडल्या इडली पात्रातून काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या इडल्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. खूप छान इडल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. ही बघा किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत इडली तयार झाली आहे. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.